नमस्कार. आज आपल्यासोबत भाजपाचे काही नेते मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की सध्या प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि तुम्ही मतदारसंघामध्ये फिरलेला आहात, काय वातावरण आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, आम्ही दिवसभरामध्ये कमीत कमी 20 गावामध्ये आम्ही जातो. त्यावेळेस असं दिसतंय की पूर्ण गावच्या गाव माननीय संभाजी भैयांना या ठिकाणी कमळाच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिकाऱ्याने निवडून आणणार आहे. याचं एक कारण आहे, आमच्या समोरचा जो काँग्रेसचा उमेदवार आहे, दररोज 20 गावात गेलं तरीही तो आम्हाला कुठे दिसत नाही आहे. याचं कारण मला असं वाटतं की त्यांचाच नेता अडचणीत आहे. लातूरच्या विधानसभेमध्ये माननीय अमित देशमुख हे हारतायत आणि मग हा आमचा पण उमेदवार त्यांच्या कडेकडेने तिकडेच पानचिंचोली साईड कुठं फिरतोय काय माहीत नाही. त्याच्यामुळं अवघ्या 2 दिवसावर जी निवडणूक येऊन थांबलेली आहे ते अत्यंत मोठ्या फरकाने आणि चांगल्या लीडने माननीय संभाजी भैया ठिकाणी निवडून येतील असं दिसतंय.
आता सध्या बघितलं ते शेतकरी हे खूप नाराज आहेत असं चित्र आहे, कारण सोयाबीनला हा भाव नाही आहे. काय सांगा?
हे बघा, या ठिकाणी आपल्या शेजारचं राज्य आहे कर्नाटक, पण कर्नाटकामध्ये जरी बघितलं तर सोयाबीनला भाव किती आहे, त्या ठिकाणी तुमचं सरकार आहे, तुम्ही भाव द्या. आज तुम्ही म्हणताय की इथं भाव नाही, पण शासन म्हणून शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे? शासनाने फरकाचे अनुदान दिले, वीज बिल ठिकाणी आणलेले आहेत, त्यामुळे हे
आता सध्या वेगवेगळ्या गावामध्ये विविध फिरताय तुम्ही, नेमकं कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, मी आत्ताच बोलताना सांगितलं की आम्ही दिवसभर पूर्ण वेळ समाजामध्ये फिरतोय, लोकांमध्ये फिरतोय आणि आम्ही आमच्या शासनाबद्दल भूमिका मांडण्याचं आम्ही काम करतोय. त्यावेळेस जनतेचा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो.
एक जिल्ह्याचा एक नेता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, काय वाटतं तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये वर्चस्व कोणाचं होईल असं वाटतं?
या ठिकाणी 6च्या 6 सीट महायुतीच्या येतील आम्हाला असं वाटतंय.
तर पूर्णपणे आता असं एकंदरीत पाहायला गेलं तर आता हे फक्त उरलेले आहेत फक्त 2 दिवस. तसंच आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद. तुमचं नाव काय?
रमेश गड्डीमे.
काय वाटते तुम्हाला आता सध्याचं हे राजकीय धामधूम बघितलं तर काय वाटतं तुम्हाला, नेमकं आमदार कोण होईल वाटतंय आणि कशा पद्धतीचं?
आमदार तर संभाजी पाटीलच होणार आहेत 100%. पाटीलच होणार आहेत 100%.
काय म्हणजे नेमकं एवढं आत्मविश्वासानं का बोलताय? कारण की हे बरेच आमचे लोक आहेत ते नाराज आहेत.
त्यामध्येच मराठा आंदोलक जे आहेत त्यांचा बी असं वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं?
बघा, जातीवाद ही फक्त काही लोकच करतायत, नागरिकामध्ये तसं काही नाही. जातीवाद कुठंच दिसत नाही. राजकारणामध्ये एवढा प्रचार सुरू आहे, त्याच्यामध्ये कोण कुठंच उल्लेख बी होत नाही आहे. फक्त लोक आता विकासाला महत्त्व देत आहेत आणि विकास कोण करल आणि केलेला आहे ही फक्त संभाजी पाटलांनी केलेला आहे आणि भविष्यात ही करायची संधी जी आहे फक्त त्यांनाच आहे.
काय तुमच्या परिसरामध्ये काय विकास केले वाटतं?
बघा, शेतकऱ्याला वीज बिल माफ झालेलं आहे. 1 रुपयामध्ये विमा, 1 रुपयामध्ये विमा आहे, 1 रुपयामध्ये सगळ्याला ही झालेला आहे. अनुदानाचे पैसे आता पडणारच आहेत. लवचिक सरकार जी म्हणतात ती फक्त BJP आहे. काँग्रेसनी 70 वर्षात काहीच दिलेलं नाही.
अशा पद्धतीने आपल्याला पाहणं गरजेचं आहे की येत्या 23 तारखेला हे चित्र स्पष्ट कोण होणार आहे. बाळकडू टीव्ही मराठीसाठी मी राजकुमार काळे, लातूर.